जय जिजाऊ, जय शिवराय. मी सुरेश शेळके, मराठा सेवक, किल्लेधारूर. सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो आरक्षणाचा लढा उभा केलेला आहे, हा लढा आता अंतिम टप्प्यात आलेला असून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना जे आपल्याला आव्हान केलेलं आहे, ह्या आव्हानासाठी आपल्याला सत्तावीस ऑगस्टला आंतरवाली या ठिकाणी पैठण फाटा या ठिकाणी जमा व्हायचं आहे आणि पैठण फाटा मार्गे आपल्याला साष्टळ पिंपळ मार्गे शिवनेरी या ठिकाणी जाऊन आपल्याला तिथं मुक्काम करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला शिवनेरी या ठिकाणी दर्शन घेऊन आपल्याला आझाद मैदानाकडे रवाना व्हायचं आहे. त्यासाठी मी सर्व मराठा बांधवांना विनंती करतो की गाड्याचा ताफा आपण व्यवस्थित चालवायचा आहे. कुठेही काही हानी होऊ नये ह्याची सर्वांनी दखल घेऊन, ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल ह्याची काळजी घेऊन सर्वांनी गाड्या व्यवस्थित चढवून आपल्याला मुंबई ठिकाणी जाऊन हा लढा यशस्वीरित्या पार पाडायचा आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.